सूरज चव्हाणला अटॅक आलेला आहे आणि सूरज चव्हाण हा खूप सिरियस आहे, तो मरणाशी झुंजत आहे, तो हॉस्पिटलमध्ये आहे. असं एक जणाचा व्हिडिओ होता एका दादाचा आणि त्यानं तो व्हिडिओ टाकल्यानंतर परत त्यानं दुसरा एक व्हिडिओ टाकला की पब्लिक त्याला शिव्या द्यायला लागले कमेंटमध्ये. मग त्यानं दुसरा व्हिडिओ टाकला, त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय म्हणतो माहिती आहे की त्याचा एक मित्र आहे आणि त्या मित्रानं त्याच्यासोबत अशी मस्करी केली, मला काही सत्य परिस्थिती माहीत नाही, मी जळगावचा आहे आणि त्याचा तो मित्र पुण्यातला आहे आणि त्यानं मला ही खोटी बातमी दिली आणि मी त्या मित्राला खूप झापलं, मी त्या मित्राला खूप म्हणजे बोललो आणि आता झाला गेला विषय आहे सोडून द्या. बरं ठीक आहे, झाला गेला विषय आहे सोडून देऊच, पण अरे बाबा तुझा तो पहिला व्हिडिओ डिलीट कर ना. तुझ्या अकाउंटवरून तो व्हिडिओ व्हायरल होत चाललेला आहे, पसरत चाललेला आहे. तुझ्या थोड्याशा लाईक आणि कमेंटसाठी तू एखाद्याला एखाद्या गरीब पोराला जीवाशी मारत आहेस, चुकीची बातमी पसरवत आहेस आणि तुझ्या लक्षात आलं ना की ती बातमी चुकीची आहे, तुला कळलं आणि तो परत त्या पोराचा अकाउंट अकाउंटचं पण सांगू शकत नाही मी आणि त्या मित्राचा नंबर पण देऊ शकत नाही. तो मुलगा असा बोलला आणि त्यानं म्हणतो की मला माफ करा, माझा कुठला हेतू नव्हता, पण चुकून तो व्हिडिओ टाकला. मग जर तो व्हिडिओ चुकून टाकला तर तू तुझ्या अकाउंटवरून तो व्हिडिओ डिलीट का नाही करत? तुझ्या लक्षात आलं ना की तो व्हिडिओ चुकीचा आहे, चुकीची बातमी पसरवलेली आहे, तर तो व्हिडिओ डिलीट करायला पाहिजे. म्हणजे थोड्याशा लाईकसाठी आणि कमेंटसाठी तुम्ही काहीतरी चुकीच्या बातम्या ती बी लोकांच्या म्हणजे.